नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी हा बघा माझ्याकडून पोहे सांडले बघा. आज मला ब जबरदस्ती हे सगळे मिळून एका पोहे खाऊ घालतात, कारण मला पोहे थोडे बी आवडत नाही, तरी मी जबरदस्ती खातोय, कारण पर्याय नाही ना. तर मा भाऊ बघा मला पोहे खायला सर राखणदार उभा आहे. म्हणले चल पप्पा, म्हणले चल लवकर खाऊ खाऊ, दुकानात निघायचं आपल्याला. मग पप्पा आणि मी नाही का दुकानात निघालोत बघा. आज बघा पप्पा माझ्यासोबत येतात बघा, एकदम मस्तपैकी आम्ही दोघं चाललोत बघा. तसंच मग आपल्या गाडीपाशी पोचलो मस्तपैकी आणि तसं बंगाट सेल्फ मारून निघालो ना एकदम झकासपणे आणि एकदम मजे की साथ निघालो. तसं पुढे गेलं की बघा एक माणूस बघा त्या कुत्र्यांना कसे बिस्किटं खाऊ घालते गाडी थांबून, मन प्रसन्न झालं बघून. तसंच पुढं गेलो की गल्ली बोळाने आम्हाला जायला लागतं रोज, असा कटाळा येतो तरी गल्ली बोळाने आम्हाला जाणं भागच नाही, दुसरा पर्यायच नाही ना. हाच आम्हाला एक रोड आहे, कारण सगळीकडे रोडचे कामं चालू झालेत, त्यामुळे हाच पर्याय. मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि डायरेक्ट एरियामध्ये पोचलो. एरियामध्ये पोचलं की म्हणलं आज कोणाची गाडी नसा दुकानापुढं, लय वैताग येतो रोज गाडी पुढे. तर दुकानापाशी पोचलं की बघा लावलेली कुणी ना कुणी गाडी. मग ते गाडी काढली आपल्या गन मशीनने धाड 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 हवा मारली. मग नंतर आपल्या मशीनी एकदम चकाचक साफ करून घेतल्या बघा, एकदम मस्तपैकी एकदम क्लीन केल्या. आणि त्यासोबत आपल्या काम यायला चालू झालं ना, मग मस्तपैकी आपण काम करताना मशीनच्या पाया पडतो आणि मग आपलं कामाला सुरुवात करतो बघा. आता नंतर काहीच काम नाही, संडेमुळे आज एकदम रिलॅक्स आहे. पण नंतर म्हणलं घरी जायचं आपल्याला, मोठी गाडी बी चालू करायचं आहे आणि आपण चिकन घेऊन चाललो. म्हणलं आज मस्तपैकी बनवू, पण काय मला बनवा भेटतो का नाही टाईम ते बा आपण व्हिडिओमध्ये बघू. त्यासाठी तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच नाही का टाटा एसवाला अशी गाडी निघत नाही तरी जबरदस्त काढतो. आणि तसंच नाही का मी पण नाही का त्याला आडवा आलो, म्हणलं थांब मला बी जाऊन दे. मग तसंच निघालो बघा मस्तपैकी नाही का. आज आईने माझ्यासाठी चिकन बनवलं बघा, कारण मला टाईम नव्हता बनवायला. मग आईला म्हणलं बनव तू. मग बघा माझ्या आईने नाही का आज माझ्यासाठी नाही का आवर्जून नाही का तिने चिकन बनवलं, कारण तिला उपवास असून सुद्धा माझ्यासाठी तिने हे केलं, त्यासाठी धन्यवाद. तसेच आम्हाला जेवायला वाढलं मस्तपैकी चिकन आणि भाकरी आणि कांदा, खायला एवढी मजा येत होती ना. मग असा चुरून चुरून खाल्लं ना, एक नंबर मजा आली. मग आज म्हणलं काय नाही, आज रिलॅक्स आहे. मग बघा डायरेक्ट मूवी बघायला चालू केली, इतकी मूवी भारी होती ना. मग बघून नाही का डायरेक्ट पाच वाजता दुकानात निघालो, पण एवढ्या शिवाय भेटणारच ना दुकानात गेलं बघू म्हणलं, पण मूवी एक नंबर होती. तसाच पुढे गेलो की नाही का मस्तपैकी भाऊच्या ऑफिसपाशी थांबलो बघा. ऑफिसपाशी थांबलो की बघा क्लायंट यायला चालू झालेत, म्हणजे भावाला रिस्पॉन्स यायला लागला. मग तर आपलं दुकानाकडे निघालो, म्हणलं त्याला तर क्लायंट यायला लागलेत, आता आपण आपले क्लायंटवर का. मग दुकानापाशी पोचलो, गाडी लावली मस्तपैकी. आणि बघा आज नाही का एवढा कटाळा आला ना, झोप यायला लागली. आणि संडेमुळे जास्त काम बी नव्हतं ना, तरी मला झोप लागायला लागली होती. मग म्हणलं काय प्रॉब्लेम नाही, चालन म्हणलं, आपल्याला झोप लागते तर मग आळूस घ्या थोडासा मस्तपैकी आणि पुन्हा कामाला लागा. मग नाही का थोडंसं काम आलं, मग आपल्या कामावर फोकस केला. म्हणलं आता काम करायचं, काम करायचं म्हणजे करायचं. मग आपण नाही का कामावर फोकस केला की फटाफट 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 बटणं लावायला चालू केलं. मग सगळं काम करायला चालू केलं. मग आपण नाही का फट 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 सगळे बटणं लावले. आणि बघा ये मामाचा मुलगा मला कसं हाय करतोय. मग त्याला मला हाय. मग मला चहाची तलप आली ना, मला पार्टनर भेटले चहाचे, एक दोन नाही तर तीन भेटले, एक दोन आणि हो का तीन कुठे तीन, हां हे तीन. आणि मी तर मस्तपैकी आम्ही नाही का चहा पेलो मस्तपैकी आणि मजा आली बघा चहा. आणि हो काही तोंडला पोती व्हिडिओ म्हणले की मग मस्तपैकी चहाला बघा कशी हलकटवणी पिती बघा मायली की दोन्ही पण. हां, मग मी बी चहावर असा हलकटसारखा प- फुरका मारला ना, कधी नाही भेटल्यासारखा, काय पर्याय नाही, लय वाढू चहा नव्हता भेटत. मग आपलं सगळं काम संपलं, म्हणलं आता डायरेक्ट घरी जायचं, एकदम मस्तपैकी जायचं. मग शटर वाढला बघा खाली असा धाड दिशेने पप्पाने आपटीला आणि तसंच निघालो बघा आम्ही. तसंच निघालो तर काय तर गार वातावरण आणि ह्या नवीन रोड नवीन चालू झाला आहे आता थोडा थोडा. तर मला आता ह्याच रोड नाही जायचं, पण लेकरं बघा कसे मधी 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 करतात. आणि त्या टर्न मारला की तसंच म्हणलं आता आपण एकदम हाय स्पीडने जावं, कारण लय थंडी वाजत होती ना. तर तसं आज निघालो बघा. तर राईट मारला की नाही का बघा माझी गाडी बघा इथं गाडी लावली, कारण नाही का तिला नाही का चालू करायला आलं ना दुपारच्याला, काय चालू झाली नाही. मग मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं आणि मस्तपैकी आपल्या व्हिडिओला नाही का इथंच संपू आज. आणि आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याच अशा मा गरीब माणसाला तुमच्या सपोर्टाची गरज आहे, त्यामुळे सपोर्ट जरूर करा.